बघू शकता आता झोप सकाळची रुटीन आपली. सकाळी सकाळी उठल्यावर माझी रुटीन चाल. आजची रुटीन आपण सकाळपासून टाकूया. आजींच्या इथं सकाळी उठल्यावर हे तर सकाळी उठल्या उठल्या खेपे दोन अंडे, तीन बटाटे, दोन अंडे तीन बटाटे कुकरला लावून देते. आजचा बेत आपला वडापावचा आहे. आज आजींना वडापाव खायचा आहे म्हणून वडापावची तयारी सकाळीच. आता त्यांना मी बाथरूमला नेते, ते बाथरूम करून येतील, मग त्यांना मी बाल्कनीमध्ये बसवते, नंतर शूट करते. कारण की त्यांना उठल्या उठल्या त्यांनी मला आवाज दिला आता, म्हणून मी उठून आले. मग ते जरा तोपर्यंत मी कुकर लावून देते. कुकरला आपण लावलं आहे. आता आजींना मी बाथरूमला नेते आणि मी पण फ्रेश होऊन तोंड वगैरे धुते आणि नंतर मी पुढचा रुटीन दाखवते तुम्हाला. चलो मी आती हूँ. नऊ वाजता पाणी येतं म्हणून घाई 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 घेऊन येते पटकन. लिफ्ट पण आली पाहिजे पटकन.
आम्ही सातव्या माळ्यावर राहतो. बघा इकडं कसं आहे, सगळे शिंदी लोक असतात आणि मोठे मोठे बिझनेसमॅन लोक आहेत ना, म्हणून ते लोक कसे उशिरा उठतात. मी तरी आठ वाजता उठते. मी आजींना पहिले सांगितलं आहे मी आठला उठन बाबा, कारण की उशिरा झोपते ना रात्री. व्हिडिओ वगैरे काढणं, एडिट करणं आणि त्याशिवाय पोस्ट करणं, त्याच्यातलं सगळे एडिट करायला तुम्हाला तर माहिती किती वेळ लागतो. आणि मला तर एवढं नवीन असल्यामुळे लवकर लवकर एडिट येत नाही, म्हणून तर मला उशीरच होतो आणि म्हणून मी उशिरा उठ झोप झोपायला उशीर होतो, उठायला पण उशिराच उठते. ए चल ना बाई, काय झालं? आणि आता हे बघा, बघू शकता असं लिफ्टमध्ये जाते. सातव्या माळ्यावर असतात ना म्हणून, नाही तर शिडीनेच झाली गेली असती जर तिसरा चौथा माळा असता तर. पण सातव्या माळ्याच्यामुळं मी लिफ्टने निघाले. वेट कम नाही होत, किती पण वेट कम करायचा प्रयत्न केला तर. वॉक करायला निघायचं म्हणलं तर सकाळी आजींच्या इथं आता पाणी आल्यावर मला फरशी पुसावं लागल, ते शिवाय त्यांची किचन साफ करून त्यांचे भांडे वगैरे आमचे जे जेवणाचे असतात. इतना जल्दी पानी छोड़ रहे आज, जल्दी पानी छोड़ रहे.
अरे सवा नौ होने को आ गया.
बघा आमची ही बाल टेरेस. हाँ,
सवा नौ होने को आया.
नौ होने को आया है. अभी मैं फटाफट आके आती. आता मला दहा ते पाच मिनटं लागतील जायला, तरी पण ही आमची बिल्डिंग.